हॅलो.
हा ताई, बच्छाव ताई बोलतायत का?
हां. हो हो.
हो, मी गंगाधर शिंदे बोलतोय, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना, धुळे जिल्हा युवा अध्यक्ष.
हो. हो.
बरं ताई, कांद्या संदर्भात कांद्याचे भाव खूप पडलेले आहेत.
हो.
आपल्या माध्यमातून आता काय नियोजन करायचं?
आता मी तो विषय पण मांडला होता ह्या अधिवेशनामध्ये, कांद्याच्या संदर्भामध्ये.
हं, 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 हं,
पत्र पण दिलेलं आहे. शिवराज सिंग चौहान ते कृषी मंत्री त्यांना दिलेले आहे.
हं, हं,
त्याच्यानंतर आपले JP Nadda साहेबांनाही पत्र दिलेले आहे.
हं, हं, हं.
हम्म.
मग तरी अशी काही ठोस भूमिका सरकारची नाही ताई.
हो ना, ते काय सरकार आपलं नसल्यामुळे लक्ष घालत नाही ते.
मग हं, हं, हं.
हम्म.
कारण की शेतकऱ्यांचे खूप हाल होत आहेत ना आता.
फारच हाल होत आहे.
हं.
बरोबर.
कारण की सरकार
आता किती आहे भाव कांद्याला?
आता 700-800 वरती आला ताई.
फक्त?
हां, फक्त कालपासून जास्तीत जास्त 1100 तर म्हणजे 700-800 रुपयेच असं कालपासून इतके डाऊन झाले ना तर भयंकर.
बापरे! हम्म. बरोबर. हम्म.
कारण की आता सरकार त्यांचा कांदा 24 रुपये किलोने विकतंय आणि शेतकऱ्यांचा 60-8 रुपये किलोने.
हम्म. हो. बरोबर आहे.
म्हणजे शेतकऱ्यांना जगू द्यायचं नाही का काय बुवा?
जगू द्यायचं नाही असं आहे.
हं. नाही, आपण सर्वांनी आवाज उठवला पाहिजे.
आणि जास्त दिवस ठेवू पण शकत नाही ना कांदा, खराब होऊन जातो.
नाही, नाही, आता आता मी तुम्हाला सांगतो, एकरी 4 ट्रॅक्टर कांदा निघतो. त्याच्यातनं आता सरासरी खराब व्हायला लागला तर 2च ट्रॅक्टर कांदे निघतात.
हम्म. बरोबर आहे.
त्याच्यात 60,000चे कांदे होतील तर काय शेतकऱ्यांना काय परवडणार?
हम्म.
खर्च सुद्धा निघणं मुश्किल होत आहे.
तेच ना.
मग शेतकऱ्यांनी कसं जगायचं?
बरोबर. हो ना. हं.
तर आपण बी आवाज उठवला पाहिजे आता. हं?
चालेल ना.
हं, हं. आणि ते आपलं शिवराज सिंग चौहान साहेबांचा नंबर भेटेल का बरं?
हो. अहो ते थोडीच त्यांचे मोबाईल नंबर नसतात, यांच्या PA number असतात.
हां, हां. PAचा भेटला तर बरं होईल.
हं.
हं?
हं, हं.
तेवढं पाठवा ना बरं ताई. हं?
हो, बघते मी. हो.
हो, चालेल.